तर हे बघा, अजून ना भाजी ठेवायला पिशव्या शिवते, तर त्याच्यासाठी कसणे वगैरे करून तयार झालेत. पिशवी शिवून तयार झाली, त्याला फक्त बाकी आहे ते कसणे. बघा कशी शिवते. अदस हां, अशा गडबडीनं होत राहता, अशा गडबडीनं होत राहता माणसासोबत. काय माहिती का, एकदम मन लावून शिवायला जाते तर त्या मशीनमधला बॉबिन, म्हणजे मशीनचे जे बॉबिन असतं ना, त्या बॉबिनमधला दोरा निघतो किंवा ढिल्ला होतो किंवा तुटतो. झालं बॉबिनचं. सेकंड गोष्ट, सुईमधून दोरा निघतो किंवा तुटतो आणि मानसी तशीच शिलाई मारत राहते आणि नंतर तिच्या डोक्यात येतं, अरे आरामाने. हां, फक्त हां तसा राईट.
माहीत आहे माझ्या मम्मी, पण मी तरी बी.
मुद्दाम ना. ते बघा, हे दुसरं झालं शिवून छोट्या साईजचं. याच्यात राहील आपला काय, कढीपत्ता आणि याच्यात राहील कोथिंबीर आणि एकात राहील अद्रक आणि एकात राहतील मिरच्या. ट्राय केलेलं त्या कपड्यावरती. काय शिवलं होतं तिथं ह्या कपड्याचं पहिले? Umbrella frock. तर अम्ब्रेला फ्रॉक फक्त ट्रायसाठी शिवला, नंतर कोणी यूज करणार पण नव्हतं. मग यूज करणार नव्हतं तर माणसाने काय केलं, हे मी म्हणलं मी कट करते, तू शिवून घे. तिने ते टॉप शिवेपर्यंत मी ह्याला व्यवस्थित कट केलं आणि तिच्याकडे दिलं. मी भांडे घासून आले तोपर्यंत माणसाने थोडं थोडंसं शिवून काढलं पिशव्या. हां, कोणाला जर पिशव्या पाहिजे असतील ना तर आम्हाला सांगा, आम्ही अशा पिशव्या तुम्हाला शिवून देऊ बरं का. असं अच्छा, वेस्ट में से बेस्ट ऐसा मानसी बना के देगी आप लोग को. तो हमें बताना किस किस को थैली चाहिए करके. छोटी छोटी पिशवी बना के देगी मानसी, छोटी छोटी पिशवी. तर छोट्या छोट्या थैल्या शिवून देईल मानसी बरं का. आम्ही फक्त विचार करतो बरं का, फक्त आमचा विचार असतो तो घरामध्ये चार भिंतीच्या आतमध्ये किंवा जिथे आम्ही बसलो ना तिथपर्यंतच विचार असतो. बाकी आम्ही उठलो का आमचे विचार संपून जातात. फायनल थैल्या शिवून झाल्या, त्याची कसणे बाकी आहे फक्त. आणि बघा दाखवते मी. पाहू दे. तर झाल्या पिशव्या फायनली बनवून. आता त्याला फक्त कसणे लावायचे बाकी आहे ते.
एक झोला.
पर्स मागणार आहे.
बघितलं का पिशवी किती मोठी, पिशवी किती मोठी आहे आणि कसना किती किती छोटा आहे. बघितलं का तरफड बघितली का? रिक्षावाल्याजवळ असते ना तसं.
दे दो, थोड़े से कपड़े दे दो, असं.
हां, मस्त दिसते पर्स, भारी आहे, मागणारे लोकायले. शिवून झाल्या माणसाच्या बोलता बोलता तीन आणि माझे पण कामं झालेत. पाच पिशव्या शिवल्या, पाच पाच पिशव्या आणि एक टॉप रेडी केले माणसाने एकदम. मी बाहेर जाते तर मोबाईल वगैरे ठेवायला ते एक पिशवीची लय असं मला ना असं काय म्हणतात ना, लाज वाटते. ती छोटी पिशवी आणि त्याच्यात मोबाईल आहे, सुंदर शिवलेली, पण ना लोक माझ्या पिशवीलाच पाहतात सारखं सारखं. बाहेर गेली ना ती छोटी पिशवी घेऊन की लोक इकडे तिकडे नाही, पहिलं माझ्या पिशवीकडे पाहतात. हे बघा झाले. काय काय तर पर्स.
है की नाही अशी?
तर झाले माणसाची पिशवी शिवून फायनली.
है की नाही? है नाही.
पाहिजे ते टुचून.
अहो, कसली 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 कसली?
दुसरीने टुचून पाहिली. त्याचा. हां.
आहे की नाही मस्त?
मस्त आहे ना?